काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांनी नौटंकी बंद करून चंद्रहार पाटील यांना या मतदारसंघात प्रामाणिकपणाने मदत करा. शिवसेना वाघाची अवलाद आहे. जर चंद्रहार पाटलांचं कोणी कोंडी करत असेल तर राजकारण करून तर गप्प बसणार नाही. संजय राऊत. काँग्रेसच्या नेत्यांना, राष्ट्रवादीच्या नेत्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे, तुमची नौटंकी बंद करा आणि सामील व्हा, नाहीतर लोक तुम्हाला माफ करणार नाहीत. चंद्रहार पाटील यांना या मतदारसंघात प्रामाणिकपणाने मदत करा आणि मोठ्या संख्येनं मेहनत करून त्यांना निवडून द्या, असा इशारा संजय राऊत यांनी दिलाय. ते SANGLI च्या तासगावमध्ये बोलत होते. शिवसेना वाघाची अवलाद आहे. जर चंद्रहार पाटलांची कोणी कोंडी करत असेल राजकारण करून तर गप्प बसणार नाही. ज्यांना भाजपला मदत करायची आहे आम्ही गप्प बसणार नाही. मोदी कधी समोर आला तर लोक रस्त्यावर जोडे मारतील अशी परिस्थिती आहे. हा देश गुलाम करून टाकलेला आहे. आपण सर्व मोदी अंबानी यांचे गुलाम आहोत. उन्हामुळे वातावरण तापले आहे तर हळूहळू राजकारणही तापेल आणि जसजशी शिवसेना पुढे जाताना दिसेल तसे आपल्या विरोधकांचे डोके तापतील. ते आत्ताच तापलेलेही दिसत आहेत. लोकांना आश्चर्य वाटत आहे. SANGLIमध्ये शिवसेना लोकसभा लढवत आहे आणि काँग्रेस नेत्यांना वाटत आहे मक्तेदारी आपल्याकडे हवी असे त्यांना वाटत आहे. या मक्तेदारीला आव्हान देण्याचं काम उद्धव ठाकरे यांनी केलं आहे.
हळूहळू राजकारण तापेल आणि जसजशी शिवसेना आणि शिवसेनेचे उमेदवार हे पुढे जाताना दिसतील तशी आपल्या विरोधकांची डोकी तापतील. ती आत्ताच तापलेली दिसतात. हे लोकांना आश्चर्य वाटतंय की SANGLIमध्ये शिवसेनेनं लोकसभा लढवायचा निर्णय का आणि कसा घेतला. आणि हे मोठे मोठे राष्ट्रीय पक्ष आहेत, मग काँग्रेस असेल, भारतीय जनता पक्ष असेल, काँग्रेसला एक प्रश्न पडलाय आणि तो प्रश्न फक्त जिल्ह्यातल्या एक दोन लोकांना पडलाय, अख्ख्या महाराष्ट्राला किंवा देशाला पडलेला नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की या SANGLI जिल्ह्यातली मक्तेदारी जी आहे, आमदारकीची, खासदारकीची, ती आमच्याकडेच राहायला पाहिजे, विशिष्ट घराण्यात राहायला पाहिजे. ज्यांच्या हातामध्ये हे सगळे इकडले संस्था, बँका, कारखाने, शैक्षणिक संस्था, सामान्य माणसाला, सामान्य शेतकऱ्याला, सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला राजकारणात येण्याची, आज जर कोणी वेगळ्या मार्गाने राजकारण करून या सामान्य शेतकऱ्याच्या मुलाची कोंडी करत असेल तर एक शिवसैनिक म्हणून मी एवढंच सांगेन, ही कोंडी फोडण्याची ताकद शिवसेनेमध्ये आहे. शिवसेना वाघाच्या अवलाद, मग आम्ही थांबणार नाही. अख्ख्या महाराष्ट्रात कोंडी होईल. पण असं मला वाटत नाही, काही मोजके लोक असतात ज्यांना अप्रत्यक्षपणे भारतीय जनता पक्षाला मदत करायची, ज्यांना काही करून इथे भारतीय जनता पक्षाचा खासदार निवडून आणायचा आहे आणि जोपर्यंत चंद्रहार रिंगणात आहे तोपर्यंत इकडला विद्यमान खासदार अजिबात जिंकणार नाही याची मला खात्री आहे. त्यासाठी आपण सगळे शिवसैनिक या मतदारसंघामध्ये आपण घरोघर पोहोचून हा प्रचार केला पाहिजे. लोक कंटाळले आहेत. हा जर मोदी कधी समोर आला तर लोक रस्त्यावर जोडे मारतील अशी परिस्थिती, अशी चीड आहे लोकांच्या मनात, शेतकऱ्यांच्या बाबतीत. 80 कोटी लोकांना फुकट धान्य देणं ही यांची कर्तबगारी आणि देश म्हणे देशाची प्रगती सुरू आहे. 80 कोटी लोकांना फुकट धान्य देणं म्हणजे या देशामधली बेरोजगारी वाढलेली आहे, लोकांना रोजगार नाही, शेतकऱ्याच्या हाताला काम नाही आणि तुम्ही त्यांना मानसिक 5 किलो धान्य फुकट देऊन त्यांना तुमचे गुलाम करताय आणि तुम्हाला हा देश तुमचा गुलाम झालेला हवा आहे. ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून आपण एकदा मुक्त झालो, 150 वर्ष आपण संघर्ष केला, तो स्वतंत्र भारत मोदीनं मागच्या 10 वर्षामध्ये पुन्हा एकदा गुलाम करून टाकलं. आपण सगळे मोदीचे गुलाम आहोत, आपण सगळे त्या गौतम अडाणीचे गुलाम आहोत, अंबानीचे गुलाम आहोत. महिलांची अवस्था पहा ना तुम्ही. मी कालच सांगितलं, मोदी सत्तेवर आला तेव्हा गॅस सिलेंडर 400 रुपयाला होता, आज 1100, 1200, 1400, 1400 पर्यंत गेले. हा तो मोदी सगळ्यांना साड्या वाटतो, त्या मतदारसंघात त्यांनी साड्या वाटवायला पाठवल्या. ती मच्छरदाणी असते ना, तशा त्या साड्या आम्ही पाहिल्या, मच्छरदाणी म्हणजे 500 रुपयाची साडी असते, 100 रुपयाची साडी देतात आणि 500 रुपये लावतात, तिथे सुद्धा पैसे घेतात. प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार. आणि SANGLI मध्ये भ्रष्टाचार काय आहे ज्या लोकांनी केलेला आहे ते लवकरच जाणून घ्यायला लागेल.
काँग्रेसच्या नेत्यांना, राष्ट्रवादीच्या नेत्यांना मी आवाहन केलेलं आहे की तुमची नौटंकी आता बंद करा आणि महाविकास आघाडीच्या या परिवर्तन यात्रेमध्ये SANGLI त सामील व्हा, नाहीतर लोक तुम्हाला SANGLI ची माफ करणार नाही, इतकंच मी आपल्याला सांगतो. आणि चंद्रहार पाटील यांना या मतदारसंघामध्ये मोठ्या संख्येनं आपण मेहनत करून मताधिक्य मिळवून दिलं पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.